सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 6वी ते 8वी साठी जो उपक्रम आहे दोन्ही हातांनी वर्तुळ व त्रिकोण काढणे, हा उपक्रम कसा घ्यायचा याची आपण माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला दोन खडू लागणार आहेत. या पद्धतीनं दोन खडू लागणार आहेत. एका हाताने आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण काढायचा आहे आणि एका हातानं वर्तुळ काढायचं आहे. आणि ह्या क्रिया एकदम करायच्या आहेत. म्हणजे आपण फळ्यावर एका हातानं त्रिकोण आणि एका हातानं वर्तुळ या क्रिया एकदम करायच्या आहेत आणि ही ऍक्टिव्हिटी आपली आता घ्यायची आहे. तर आपल्याला यासाठी काय लागणार आहे, दोन खडू लागणार आहेत किंवा फळा लागणार आहे, किंवा विद्यार्थ्यांना देत असताना त्यांना पेन आणखी वही, दोन पेन लागणार आहेत आणखी वही, हे आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आपण ही प्रत्यक्ष ऍक्टिव्हिटी कशी घ्यायची आपण हे पाहणार आहोत. तर हे पहा, माझ्या दोन हातामध्ये दोन खडू आहेत. आता मी ही ऍक्टिव्हिटी करत आहे. आता मी ह्या हातानं त्रिकोण काढत आहे आणि ह्या हातानं वर्तुळ काढत आहे. हे काढत असताना सुरुवातीला आकार आपला ओबडधोबड येऊ शकतोय आणि येणारच, कारण आपल्याला तो सराव नसतो. सरावानं आपल्याला हळूहळू काय होईल, त्याची प्रॅक्टिस होईल आणि आपण त्या पद्धतीनं घेऊ शकतोय. तर हे पहा, मी ही ऍक्टिव्हिटी कशी पूर्ण करतो पहा. हे पहा, हे पहा, त्रिकोण आणि वर्तुळ या पद्धतीनं हळूहळू सराव घ्यायचा. आता हे थोडंसं ओबडधोबड झालंय, मी पुन्हा एकदा काढतो. तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला आपलं हे ॲक्युरेट येईलच असं नाही, थोडंसं वर खाली होऊ शकतंय, पण ते सरावानं तुमचं ते तुम्हाला ते परफेक्शन जमणार आहे. या पद्धतीने पहा, त्रिकोण आणि वर्तुळ. आपण हीच ऍक्टिव्हिटी आपण दुसऱ्या फळ्यावर पाहूया. तर पहा, या फळ्यावर मी दाखवतो. हे पहा, पुन्हा एकदा मी ही ऍक्टिव्हिटी दाखवतो. तर हे पहा, त्रिकोण आणि वर्तुळ. तर जसजसा तुमचा सराव होईल त्या त्या सरावानंतर तुम्हाला हे जे ॲक्युरसी आहे किंवा ह्याच्यामध्ये रेखीवपणा आहे तो तुम्हाला सरावानं प्राप्त होणार आहे. तर या पद्धतीनं आपल्याला दोन्ही हातांनी वर्तुळ व त्रिकोण काढणे ही ऍक्टिव्हिटी मुलांची प्रत्यक्ष करून घ्यायची आहे. तर आपण आता मुले कसे करतात ते आपण प्रत्यक्ष पाहूया. आता विद्यार्थी तुम्हाला कृती करून दाखवत आहेत. चला मुलांनो, सुरू करा.
हे पहा, या पद्धतीनं वर्तुळ आणि त्रिकोण. बाळा, पुन्हा काढून दाखव. ते पुस पूर्ण. दाखव पुन्हा. सुरुवातीला सावकाश काढले तरी चालतंय, नंतर हळूहळू त्याचा शेप असा या पद्धतीनं बरोबर येऊ शकतोय. हे पहा, काहींचे जे स्ट्रोक आहेत ते व्यवस्थित येत नाहीत, हे म्हणजे त्यांना सरावाची गरज आहे. या पद्धतीनं आपल्याला ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायची आहे. हे पहा, हे स्ट्रोक बऱ्यापैकी आलेले होते. तर मुलांची या पद्धतीने हे स्ट्रोकचे सराव करून घ्यायचा आहे. हे विद्यार्थ्यांनी बघा, छान. तर आपण हे दोन्ही हातांनी वर्तुळ व त्रिकोण काढणे ही ऍक्टिव्हिटी इथे कशी घ्यायची हे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमधून माहिती नक्कीच समजली असेल. धन्यवाद.